Shri Swami Samarth, welcome to my channel. तर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला कोणते शुभ रंग परिधान करायचे आहे, नवरात्रीचे नऊ रंग, ते आपण बघूया. पहिला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पहिली माळ रंग पांढरा. दुसरी माळ तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग लाल. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तिसरी माळ रंग निळा. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, चौथी माळ रंग पिवळा. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पाचवी माळ रंग हिरवा. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सहावी माळ रंग राखाडी. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सातवी माळ रंग केशरी. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आठवी माळ रंग मोरपंखी. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, नववी माळ रंग गुलाबी. श्री स्वामी समर्थ.